चारशे सदुसष्ट. कार्ड दाखवा तिथं. अठ्ठ्याहत्तर झिरो एक, अठ्ठ्याहत्तर झिरो एक. रघुनाथ सातशे तेहतीस घ्या. रघुनाथ सीताराम भोसले, आयडेंटिटी दाखवा. सातशे तेहतीस.
काय सांगाल, पाटण विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होते आणि आज मतदानाला सुरुवात झाली.
नाही, आज अ, लोकशाही जपण्याचा दिवस आहे. मतदानातनं लोकशाही जपली पाहिजे. मतदान सर्वांनी करावं प्रथमतः आवाहन करतो. तिरंगी लढत आहेच आणि अतिशय चांगल्या वातावरणात निवडणूक स संपन्न झाली. अपेक्षेपेक्षा खूप चांगला प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे आणि येणाऱ्या तेवीस तारखेला लोक विजयाचा गुलाल हा उद्धव साहेबांच्या माध्यमातून माझ्या अ, कपाळाला लावतील अशी अपेक्षा मला या निवडणुकीच्या माध्यमातून आहे.